नमस्कार, मी दीपाली झांबरे, Ayushdeep YouTube चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. मी आज छान नवीन प्रयोग करते. पावसाळा सुरू आहे, त्यामुळं हे छोटंसं वाटी प्रकार पाटी आहे आणि हा पाईप, याला मी असे होल पाडले दाबनाने आणि त्यामध्ये आता वरती पण माती भरली आहे आणि खाली पण माती भरली आहे आणि ही चिनी गुलाबाची रोपं आहेत. आता मी ही रोपं यामध्ये लावणार आहे. अशा पद्धतीनं सगळ्या काड्या मी ह्यामध्ये खुपसलेत. बघूया आता काही दिवसानंतर याचं काय होतंय. फक्त 15 ते 20 दिवसात हे सगळे रोपं चिटकलेत आणि महिन्याभरात सगळे फुलं पण आले त्याला. आज 4 फुलं आहेत, रोज जवळजवळ 7 ते 8 फुलं असतात. महिन्याभरात हे असं तयार होतं. तुम्ही हे असं नक्की ट्राय करून बघा. पावसाळ्यात आता सहसा झाडे छान फुटतात.